नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. कांद्याचे भाव पडल्यानं शेतकरी आता अडचणीत आले आहेत. या प्रश्नाविषयी राज्यातील काही नेते आता बोलायला सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री ajeet pawar यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री piyush goyal यांना पत्र लिहून कांद्यावरचं 20% निर्यात शुल्क काढण्याची मागणी केली आहे. chagan bhujbal यांनी देखील मुख्यमंत्री आणि केंद्राला पत्र लिहिलं, तसंच इतर काही नेत्यांनी देखील आवाज उठवायला सुरुवात केली आहे. मात्र तरीही केंद्र सरकार निर्यात शुल्क काढायला तयार नाही आहे. विशेष म्हणजे आठवडाभरापूर्वी कांद्याचा बाजार चांगला होता तेव्हा आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी संसदेत अनेकदा शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्यासाठी सरकारनं काय काय केलं याचा पाढाच वाचून दाखवला होता. 3 दिवसांपूर्वी त्यांनी संसदेत उत्तर देताना सांगितलं होतं की कांदा उत्पादकांना भाव मिळावा यासाठी सरकारनं कांदा निर्यात सुरू केली होती. कांद्यावरील किमान निर्यात मूल्य काढलं होतं, निर्यात शुल्क कमी करून 20% केलं होतं. ते असं सांगत होते जसं काही कांदा निर्यात बंदी, कांदा निर्यात मूल्य, कांदा निर्यात शुल्क दुसऱ्या कुठल्या तरी सरकारनं लावलं होतं आणि त्यांनी ते काढलं. बरं, कांद्याचे भाव आता पडले आहेत, मात्र कृषी मंत्री 20% शुल्काबाबत बोलायला तयार नाही आहेत. त्याविषयी नेमका ते काय निर्णय घेणार, काय मागणी करणार याविषयी त्यांनी अजूनही काही शब्द काढलेला नाही आहे. मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री ajeet pawar यांनी कांदा उत्पादकांची 20% निर्यात शुल्क काढण्याची मागणी थेट केंद्राकडे पोहोचवली आहे. त्यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री piyush goyal यांना पत्र लिहून ही मागणी पुढे केली आहे आणि 20% निर्यात शुल्क काढण्याची मागणी केलेली आहे. कांद्याचे भाव मागील आठवडाभरात क्विंटल मागं 2 ते 2.5 हजारांनी कमी झाले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना मोठा तोटा होतोय. कांद्याचे भाव आता उत्पादन खर्चाच्या पातळीवर येऊन पोहोचले असं शेतकरी सांगतायत. बाजारात आता कांद्याचा भाव 1,500 ते 2,000 रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. म्हणजेच कांद्याचा भाव निम्म्यापेक्षा अधिक प्रमाणात कमी झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांचा रोष वाढतोय. आज लासलगाव येथे शेतकऱ्यांनी काही वेळ कांदा लिलाव देखील बंद पाडले होते. कांदा भाव कमी झाल्यानं निर्यात सुरळीत होणं आवश्यक आहे, पण कांदा निर्यातीवर 20% शुल्क आहे. कांद्याच्या भावावरून शेतकरी आक्रमक होत असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी आता केंद्राकडे तशी मागणी केली आहे, केंद्राला पत्र लिहिलं आहे. केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवर लावलेलं 20% शुल्क तातडीनं रद्द करावं अशी मागणी करत उपमुख्यमंत्री ajeet pawar यांनी केंद्रीय व्यापार आणि उद्योग मंत्री piyush goyal यांना पत्र लिहिलेलं आहे. श्रीलंका सरकारनं कांद्यावरील आयात शुल्क 20% कमी करून अधिकाधिक कांदा आयातीचे प्रयत्न सुरू केले आहेत. त्यामुळे नाशिकसह राज्यातील शेतकऱ्यांचा लाल कांदा श्रीलंकेसह परदेशांमध्ये निर्यात करता यावा, तसंच कांद्याला खर्चावर आधारित चांगला दर मिळावा अशी मागणी ajeet pawar यांनी पत्रामध्ये केलेली आहे. केंद्राने कांदा निर्यातीवर 20% निर्यात शुल्क लागू केलं. या निर्णयामुळे कांदा उत्पादकांना फटका बसणार आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नितीन अर्जुन पवार, दिलीप बनकर, हिरामन खोसकर, सरोज अहिरे यांनी ajeet pawar यांना पत्र लिहून या प्रश्नी तातडीनं लक्ष घालण्याची मागणी केली होती. तसंच भाजपचे बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी गुरुवारी औचित्याचा मुद्दा उपस्थित करून निर्यात शुल्क रद्द करण्याची मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर ajeet pawar यांनी गोयल यांना पत्र लिहून कांद्यावरील 20% निर्यात शुल्क तातडीनं कमी करण्याची मागणी केलेली आहे.
आता ajeet pawar यांनी पत्रात म्हटलंय की राज्यात विशेषतः नाशिक जिल्ह्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मोठी संख्या आहे. हे शेतकरी परदेशात मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात करत असतात. आज अखेर उन्हाळ कांदा संपलेला असून नवीन लाल कांदा मोठ्या प्रमाणात बाजार विक्रीसाठी येतोय. राज्यातील शेतकऱ्यांनी नैसर्गिक संकटाशी लढत दोन हात करत कांद्याचं उत्पादन घेतलं. अवेळी पाऊस आणि बदलत्या हवामानाचा कांदा उत्पादनाला मोठा फटका बसला, कांद्याचं नुकसान झालं. हाती आलेल्या कांद्याला खर्चावर आधारित चांगला भाव मिळणं गरजेचं आहे. मात्र कांद्याच्या दरात दिवसेंदिवस घसरण होते. सध्या राज्यातील बाजारात लाल कांद्याला प्रति क्विंटल सरासरी 2400 रुपयांचा भाव मिळतोय. हा भाव खूपच कमी आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. लाल कांदा टिकाऊ नसल्यानं शेतकरी आणि व्यापाऱ्यांना त्याची तात्काळ विक्री करावी लागते. हे नुकसान टाळण्यासाठी आणि राज्यातील शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला भाव मिळण्यासाठी लाल कांद्याची जास्तीत जास्त निर्यात होणं आवश्यक आहे. त्यासाठी केंद्र सरकारनं 20% निर्यात शुल्क हटवणं आवश्यक आहे. त्यामुळं लाल कांद्याचे दर टिकून राहतील आणि शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित चांगले भाव मिळण्यास मदत होईल, असं देखील ajeet pawar यांनी piyush goyal यांना लिहिलेल्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. आता राज्याचे उपमुख्यमंत्री ajeet pawar यांनी थेट वाणिज्य मंत्रालयाकडे अशी मागणी केलेली आहे आणि निर्यात शुल्क काढण्याचा अधिकार हा वाणिज्य मंत्रालयाला आहे. मग नेमकं ajeet pawar यांच्या पत्रावरती निर्णय घेऊन आपले केंद्रीय वाणिज्य मंत्री piyush goyal कांद्यावरचं निर्यात शुल्क काढेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्सच्या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.